RAJ EDUCATION YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ग्रामपंचायत गादा येथील सार्वजनिक गणेश उत्सवामध्ये शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था कामठी येथील प्रवेशाची माहिती सांगताना शिल्पनिदेशक श्री अनिल_जिभकाटे.
शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था कामठी येथे केंद्रीय ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया 2024 सुरू आहे आणि त्याचा तिसरा टप्पा हा संस्थास्तरीय समुपदेशन फेरी म्हणजे स्पॉट ॲडमिशन आहे. त्यामध्ये शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था कामठी येथे electrician, fitter, welder, pump operator cum mechanic, ICDSM, dress making, cosmetology हे ट्रेड उपलब्ध आहे. त्यामध्ये स्पॉट ॲडमिशन प्रवेश प्रक्रियेमध्ये ड्रेस मेकिंग, कॉस्मेटॉलॉजी आणि पंप ऑपरेटर या व्यवसायामध्ये काही जागा रिक्त आहेत आणि त्या संबंधीची माहिती देण्यासाठी आम्ही इथे उपस्थित झालो आहे. औद्योगिक प्रशिक्षण संस्थामध्ये ITIची प्रवेश प्रक्रिया ही कशा पद्धतीने सुरू आहे याची माहिती सांगतो. अजूनही जे विद्यार्थी पुरवणी परीक्षेमध्ये 10वी परीक्षा उत्तीर्ण झाले त्यांना एक संधी देण्यासाठी पुन्हा एक स्पॉट ॲडमिशन संस्थास्तरीय प्रवेश प्रक्रियेचा तिसरा टप्पा 4 सप्टेंबर ते 17 सप्टेंबर या कालावधीमध्ये पुन्हा रजिस्ट्रेशन, ऑनलाईन रजिस्ट्रेशन आणि त्या ऑनलाईन अर्जाचे कन्फर्मेशन करणे आणि स्पॉट ॲडमिशन प्रवेश प्रक्रियेमध्ये सहभागी होणे यासाठी शासनाने पुन्हा संधी दिली आहे. तर 4 ऑगस्टपासून नव्याने फॉर्म भरणे सुरू झाला आहे आणि ही कार्यवाही 17 ऑगस्टपर्यंत चालणार आहे. त्यानंतर 19 तारखेला 17 सप्टेंबर पर्यंत आणि 19 सप्टेंबरला या तिसऱ्या टप्प्याची ऑनलाईन ॲडमिशन, स्पॉट ॲडमिशन प्रवेश प्रक्रिया होईल. परंतु जो पहिला टप्पा होता स्पॉट ॲडमिशनचा त्याला सुद्धा मुदतवाढ मिळालेली आहे आणि ती मुदतवाढ 9 ते 13 तारीख, 9 सप्टेंबर ते 13 सप्टेंबर या कालावधीमध्ये आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी आधी अर्ज भरले आहे परंतु त्यांचा अद्यापही कुठेही नंबर लागला नाही असे विद्यार्थी या प्रक्रियेमध्ये फायदा घेऊ शकतील. तेव्हा करायचं काय आहे, तर आपल्याला सकाळी 11 वाजता शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था कामठी येथे उपस्थित व्हायचं आहे आणि आपली हजेरी नोंदवायची आहे. ती हजेरी आम्ही 12 वाजता मुंबईला पाठवतो ऑनलाईन हजेरी आणि त्या उपलब्ध कॅन्डिडेटमधून मेरिट लिस्ट जनरेट होते आणि मुंबईवरून मेरिट लिस्ट जनरेट होऊन ती प्रवेश प्रक्रिया त्याच दिवशी 1 वाजता प्रवेश प्रक्रिया होत असते आणि जेवढ्या उपलब्ध जागा आहे त्यातून प्रवेशाची संधी मिळत असते. प्रवेशाचं शुल्क आहे फक्त 950 रुपये. जर पोरांकडे डॉक्युमेंट्स नसतील तर त्याला आम्ही मुदतवाढ सुद्धा देतो आहे, 10 दिवसाचा अवधी देतो आहे. काही मुलं जे नंबर लागला नाही, त्यामुळे त्यांनी पुढे BA, BCom किंवा 11वी 12वीला प्रवेश घेतला, अशा विद्यार्थ्यांना सुद्धा या संधीचा फायदा घ्यावा. ज्यांनी फॉर्म भरले होते त्यांनी 9 ते 13 सप्टेंबर या कालावधीमध्ये जी स्पॉट ॲडमिशन होत आहे तिचा फायदा घ्यावा. कामठी ITI येथे संपर्क साधावा. आमची टीम सदैव आपल्या मार्गदर्शनात आहे आणि 9 ते 13 या तारखेमध्ये सुद्धा ॲडमिशन प्रवेश प्रक्रिया पंप ऑपरेटर कम मेकॅनिकमध्ये सुरू आहे. तर बरेच विद्यार्थी फिटर आणि इलेक्ट्रिशियन या ट्रेडकडे वळतात आणि बाकीचे विद्यार्थी पुन्हा अट्टहास धरतात की मला फिटर आणि इलेक्ट्रिशियन पाहिजे. परंतु मी संधी सांगतोय, पंप ऑपरेटर या व्यवसायामध्ये महाराष्ट्र शासनातर्फे नळ जल मित्र योजना सुरू होत आहे आणि त्यामध्ये प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये पाण्याची टाकी आहे, त्यामध्ये 3 पंप ऑपरेटरचे मुलं प्रत्येक छोट्या छोट्या गावात सुद्धा लागतील. पुढच्या येणाऱ्या महिन्यामध्ये नगर पंचायत, महानगरपालिका, नगर विकास मंत्रालयामार्फत जवळपास 350 परमनंट शासकीय भरती निघणार आहे पंप ऑपरेटरची. नोटिफिकेशन सर्व वरच्या स्तरावर झालं आहे आणि पुढील महिन्यात पंप ऑपरेटरसाठी पंप चालक म्हणून जागा निघतील, पंप ऑपरेटर म्हणून जागा निघतील. तेव्हा जे विद्यार्थी आता या व्यवसायाला नाकार देतात तेच विद्यार्थी, कारण महाराष्ट्रामध्ये फार कमी ठिकाणी पंप ऑपरेटर ट्रेड आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये म्हणजे नागपूर रिजनमध्ये फक्त 6 ITIला पंप ऑपरेटर आहे, म्हणजे दरवर्षी 120 मुलं निघतात फक्त. आणि बाकीचे ट्रेड पाहिले तर त्याच्याकडे भीड जास्त आहे, म्हणजे ITI pass होणाऱ्या संख्या जास्त आहे, जागा कमी निघत आहे. तर येणारा काळ हा पंप ऑपरेटरसाठी फार महत्त्वाचा ठरणार आहे. तेव्हा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी पंप ऑपरेटरमध्ये प्रवेश घ्यावा. मी शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था कामठी येथे 2017 पासून कार्यरत आहे आणि माझा छंद सुद्धा आहे की मुलांना रोजगाराची संधी जास्तीत जास्त उपलब्ध करून देणे. या गावातील बरेच विद्यार्थी सुद्धा ऑन जॉब ट्रेनिंगमध्ये सहभागी झाले आणि उमेशजी जुनगरे यांनी त्यांच्या फॅब्रिकेशनमध्ये सुद्धा 4 मुलांना ऑन जॉब ट्रेनिंगमध्ये संधी दिली. मी शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था कामठीच्या वतीनं त्यांचं सुद्धा हार्दिक अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. यापुढेही अशाच सहकार्याची आम्हाला अपेक्षा आहे. यावर्षी माझी बदली नागपूरला झाली, परंतु मी आता 2-4 दिवसानंतर नागपूर ITIला रुजू होईल. परंतु माझी इच्छा होती की गादा गावातील विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त ITIचा लाभ मिळवून द्यायचा. तर यावर्षी तामिळनाडू येथे ऑन जॉब ट्रेनिंग सुद्धा पोरांना उपलब्ध करून दिली आणि 10 प्रशिक्षणार्थी त्यांना राहण्याची, खाण्याची आणि प्रशिक्षणाची सोय मोफत करून दिली. पुढील ऑक्टोबर महिन्यात आणखी 15 मुलं राहणे, खाणे फ्री आणि एज्युकेशन फ्री आणि त्यानंतर प्लेसमेंट सुद्धा, आणि प्लेसमेंटही 25,000च्या वर.
परंतु हे करत असताना आम्हाला साथ पाहिजे पालकाची आणि विद्यार्थ्याची. पालक जोपर्यंत आपल्या मुलाला पाठवायला तयार होत नाही तोपर्यंत आम्ही त्यासाठी म्हणजे काही जास्त करू शकत नाही. तेव्हा विनंती आहे की ITIला जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी प्रवेश घ्यावा. ट्रेडची कुठलीही अट न ठेवता जो मिळेल तो ट्रेड हा चांगला आहे आणि आम्ही सोबत आहोत. पंप ऑपरेटर या व्यवसायाच्या विद्यार्थ्याला त्याला वेल्डर बनायचं असेल तर वेल्डरची ट्रेनिंग 3 महिन्याची पुणा आणि तेलंगणा येथे उपलब्ध करून देण्यात येईल. त्याला जर फिटरमध्ये करिअर करायचं आहे तर त्याला हायड्रॉलिक अँड न्यूमॅटिक फिटरमध्ये पुण्याला राहण्या खाण्याच्या सुविधेसकट 3 महिन्याची ट्रेनिंग देण्यात येईल आणि त्यानंतर 25,000च्या वर चांगल्या मल्टीनॅशनल कंपनीमध्ये प्लेसमेंट. तर या प्रसंगी मी आपल्याला शब्द देतो, माझी जरी बदली झाली असेल नागपूरला तर अजून स्कोप तुमच्या गावातील मुलांसाठी आणि शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था कामठी येथील विद्यार्थ्यांसाठी मी सदैव उपलब्ध असेल हा शब्द देतो. आणि जे विद्यार्थी तुमच्या गावातील असतील ITIचे प्रशिक्षणार्थी, त्यांना माझ्यामार्फत ज्या ज्या योजना आम्ही चालवतो आहे आपल्या स्वतःच्या माध्यमातून, शासनाची योजना नाही आहे परंतु आमच्या स्वतःच्या प्रयत्नातून आम्ही रोजगाराची संधी निर्माण करतो आहे. तेव्हा तेलंगणा येथे पुढील महिन्यात ऑक्टोबर महिन्यात जे 15 मुलं पाठवायचे आहेत तर तुमच्या गावातील मुलं सुद्धा जर यायला इच्छुक असतील, ट्रेड कुठलाही असू द्या, त्याला इंडस्ट्रियल वेल्डरमध्ये ट्रेनिंग करण्याचं काम आम्ही चांगल्या पद्धतीने करू आणि त्याला प्लेसमेंट देण्याचं सुद्धा काम करू, असं मी तुम्हाला ग्वाही देतो, शब्द देतो. तर पंप ऑपरेटरच्या विद्यार्थ्याला CNC operator, hydraulic pneumatic fitter, pump चालक, इंडस्ट्रियल वेल्डर अशा विविध ट्रेडमध्ये त्याला शिकण्याची संधी उपलब्ध करण्यात येईल. आणि पुणे येथे सुद्धा जवळपास 80 मुलांसाठी बॅच राखीव करून ठेवण्यात आली आहे. तर कामठी ITIतील विद्यार्थी आणि जास्तीत जास्त गादा परिसरातील जर विद्यार्थी तुम्ही जर सांगितले, आमच्यापर्यंत पाठवले तर या संधीचा तुमच्या गावातील विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त कसा फायदा होईल याचा आम्ही विचार करून जास्तीत जास्त मुलांना गादातील ग्रामपंचायतील मुलांना संधी देऊ. कारण तुमच्या गावातील वंदनाताई चकोरे आणि अंकुश जुनघरे हे दोन विद्यार्थी यांनी एवढी प्रगती केली आहे आणि आम्हाला त्यांचा गर्व सुद्धा आहे की जे स्वतः कमवत आहेत दुसऱ्याला रोजगाराची संधी सुद्धा उपलब्ध करून देत आहे. ही मोठी उपलब्धी आमच्या शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था कामठीची आहे. तर कुठलाही विचार न करता जर तुमची इच्छा असेल, बरेच विद्यार्थी ग्रॅज्युएशनकडे वळतात, तर येणारा काळ हा ITIच्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आणि उन्नतीपूर्ण राहणार आहे. तेव्हा आधी कौशल्य शिक्षण घ्या आणि ग्रॅज्युएशन वगैरे करायचं आहे तर मुक्त विद्यापीठातून करा. शिक्षण थांबवायचं नाही आहे. आपल्याला कमी कालावधीमध्ये चांगल्या पद्धतीचे कोर्सेस करून तुम्ही उत्तम रोजगाराची संधी मिळवू शकता, स्वतःचा रोजगार करू शकता. तर ITI घेऊन आला आहे आपल्या उज्ज्वल भवितव्यासाठी, आपल्याला संधी घेऊन आला आहे. फक्त आपली गरज आहे की आपण याला प्रतिसाद द्यावा. जे विद्यार्थी किंवा मुली ग्रॅज्युएशन झाला आणि घरी बसले आहेत त्यांना सुद्धा संधी आहे. पंप ऑपरेटर व्यवसायामध्ये मुली फार कमी आलेली आहे आणि मुली नाहीच आहे, तर मुलींसाठी सुद्धा रोजगाराची उत्तम संधी आहे. इस्रोमध्ये आदिवासी उमेदवार असतील STचे तर इस्रोमध्ये कॅन्डिडेट भेटत नाही. तुमच्या गावातील आदिवासी मुलं असतील तर त्यांना पंप ऑपरेटर कम मेकॅनिक हा व्यवसाय घ्यायला हवा. तुमच्याकडे डॉक्युमेंट्स नसतील तर आम्ही वेळ देतो, 10वीची मार्कशीट द्या. आता तुम्हाला समजा वाटत असेल, जर काही लोकांना पैशाचा प्रॉब्लेम असेल ती सुद्धा आम्हाला सांगा, आम्ही आपल्याला मदत करू, मार्गदर्शन करू. आणि फीस सुद्धा फार कमी आहे, 950 रुपये आहे. त्याच्यातील गव्हर्नमेंट हे फक्त 350 रुपये घेते, 600 रुपये प्रशिक्षण झाल्यानंतर वापस सुद्धा मिळतात. आणि यावर्षी शासनाने 500 रुपये महिना सुद्धा सुरू केलेला आहे, त्याचा सुद्धा लाभ विद्यार्थ्याला भेटेल. आणि मधल्या काळात ट्रेनिंगच्या पिरियडमध्ये मुलाचा प्रशिक्षणाचा काळ कुठेही वाया न दवडता ऑन जॉब ट्रेनिंगच्या माध्यमातून आपल्याला मोठ्या शहरामध्ये सुद्धा पाठवण्यात येईल. निःशुल्क, फक्त आपल्याला जाण्या येण्याची तिकीट लागेल, राहण्याचा, खाण्याचा आणि ट्रेनिंगचा पैसा एकही लागणार नाही आणि प्लेसमेंट 100% देण्याची ग्वाही आम्ही या प्रसंगी देतो.